नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी तीस प्रश्न घेतलेले आहेत. हे तीस प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीस पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, एफ आय आर म्हणजेच खालीलपैकी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचं. बघा एफ आय आर म्हणजेच या ठिकाणी आपल्याला योग्य फुल फॉर्म सांगायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर बघा एफ आय आरचं योग्य फुल फॉर्म म्हणजेच फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट या ठिकाणी आपलं योग्य फुल फॉर्म होईल. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पुणे सार्वजनिक सभेचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? बघा पुणे सार्वजनिक सभेचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. प्रश्न खूप या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे. पुणे सार्वजनिक सभेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील ग वा जोशी, गणेश वासुदेव जोशी यांनी पुणे सार्वजनिक सभेची स्थापनाही केलेली आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, होमगार्डचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? बघा होमगार्डचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न. होमगार्डचा प्रमुख खालीलपैकी कोण असतो? तर महासमादेशक हा होमगार्डचा प्रमुख असतो. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी पुढीलपैकी कोणती? महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी कोणती आहे? तर कोल्हापूर महाराष्ट्र राज्याची ऐतिहासिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक समुद्र किनारा लाभलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक समुद्र किनारा असलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न. महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्र किनारा हा लाभलेला आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, रत्नागिरी या जिल्ह्याला सर्वाधिक समुद्र किनारा हा लाभलेला आहे.
ऑप्शन क्रमांक सहावा बघा विद्यार्थी मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रशासकीय विभाग पुढीलपैकी कोणता? क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रशासकीय विभाग पुढीलपैकी कोणता आहे? बघा, हा पण प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेला क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान प्रशासकीय विभाग पुढीलपैकी कोणता? तर कोकण प्रशासकीय विभाग या ठिकाणी सर्वात लहान क्षेत्रफळाने असलेला तो सर्वात लहान प्रशासकीय विभाग आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, गोदावरी या नदीची एकूण लांबी खालीलपैकी किती? गोदावरी या नदीची एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा चार राहील, चौदाशे पन्नास किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा विद्यार्थी मित्रांनो, इरई नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर आहे? बघा, इरई नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर आहे? बघा, इरई नदीच्या काठावर चंद्रपूर हे शहर आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, गोसीखुर्द हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं? बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये गोसीखुर्द हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? हा पण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न. गोसीखुर्द हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, गोसीखुर्द हे धरण भंडारा या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, सासवडचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहे? सासवडचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, सासवडचे पठार पुणे या जिल्ह्यामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक बारावा बघा, वैतरणा नदीवरचं मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? वैतरणा या नदीवरचं मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, मोडक सागर हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, भीमा नदीवरचे उजनी या धरणाच्या जलाशयाला पुढीलपैकी कोणतं नाव? उजनी या धरणाच्या जलाशयाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. उजनी या धरणाच्या जलाशयाचं नाव या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन यशवंत सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, फेकरी हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्र फेकरी हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा फेकरी, तर फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प जळगाव जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला जमसांडे हा पवन ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो बघा जमसांडे हा एक पवन ऊर्जा प्रकल्प आहे, कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो, जमसांडे हा प्रकल्प सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे.
प्रश्न क्रमांक सोळावा बघा, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, बेसॉल्ट खडकापासून तयार झालेली मृदा पुढीलपैकी कोणती? बघा, बेसॉल्ट या खडकापासून तयार झालेली मृदा पुढीलपैकी कोणती मृदा आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेला. बघा, बेसॉल्ट या खडकापासून प्रामुख्याने रेगूर ही मृदा तयार होत असते. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहे? घारापुरी लेणी महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. घारापुरी लेणी रायगड या जिल्ह्यामधल्या त्या महत्त्वपूर्ण लेणी आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, महाराष्ट्रामधले पहिले पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणतं? महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधले पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा जे की रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, ब्लॅक रिव्होल्यूशन म्हणजेच काळी क्रांती खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? बघा, ब्लॅक रिव्होल्यूशन म्हणजेच काळी क्रांती ही संकल्पना खालीलपैकी कशा संबंधीची संकल्पना आहे? बघा, ब्लॅक रिव्होल्यूशन काळी क्रांती, तर काळी क्रांती ही पेट्रोलियम यांच्या संबंधीची ती आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, भारतामध्ये हरित हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा, भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे पासष्ट या वर्षापासून भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, महाराष्ट्रामध्ये हळद संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या महाराष्ट्र राज्यामध्ये हळद संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, हळद संशोधन केंद्र हे दिग्रस जिल्हा सांगली या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हळद संशोधन केंद्र आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, बावनथडी हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प? बावनथडी हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, बावनथडी हा प्रकल्प त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील. बावनथडी हा प्रकल्प भंडारा जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे.
पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्र, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील लोणेरे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, ॲल्युमिनियम खालीलपैकी कशापासून मिळव बघा ॲल्युमिनियम हे खनिज खालीलपैकी कशापासून मिळवले जाते? बघा हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. ॲल्युमिनियम हे प्रामुख्याने बॉक्साईटपासून मिळवले जाते. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, सह्याद्रीच्या निर्मितीचे कारण पुढीलपैकी बघा सह्याद्रीच्या निर्मितीचं कारण पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी, सह्याद्रीच्या निर्मितीचं कारण हे प्रस्तरभंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, संत चोखामेळा यांची समाधी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? संत चोखामेळा यांची समाधी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील मंगळवेढा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, महाराष्ट्र राज्याला सर्वात लांब सीमा खालीलपैकी कोणत्या राज्याबरोबर? महाराष्ट्राची सीमा सर्वात जास्त सीमा ही खालीलपैकी कोणत्या एका राज्याबरोबर लागते? बघा महाराष्ट्राची सीमा ही सर्वात जास्त सीमा ही मध्य प्रदेश या राज्यासोबत प्रामुख्याने लागते. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, खालीलपैकी कोणता पक्षी हा दुर्मिळ पक्षी आहे? बघा खालीलपैकी कोणता एक पक्षी आहे जो दुर्मिळ पक्षी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील माळढोक हा पक्षी दुर्मिळ या प्रकारचा तो पक्षी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सह्याद्री हा पर्वत पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत म्हणून ओळखला जातो? सह्याद्री हा पर्वत पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा पर्वत म्हणून प्रामुख्याने ओळखला जातो? सह्याद्री हा पर्वत, तर सह्याद्री हा पर्वत अविशिष्ट पर्वत या प्रकारचा पर्वत म्हणून तो प्रामुख्याने ओळखला जातो. बघा पुढचा प्रश्न बघा, मिहान हा औद्योगिक प्रकल्प पुढीलपैकी को-, मिहान हा औद्योगिक प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, मिहान हा औद्योगिक प्रकल्प नागपूर या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरी नदीची उपनदी नाही? बघा खालीलपैकी कोणती एक नदी आहे विद्यार्थी मित्रांनो जी नदी गोदावरी या नदीची उपनदी नाही? तर या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोन पे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत.